ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.
पुण्यातली एक महत्त्वाची बातमी पाहूया. पुण्यामध्ये तमाशा कलावंतांनी त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन केलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर तमाशा कलावंत उपोषण करतायत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कलावंतांनी लावणी देखील सुरू केली आहे. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या कलाकारांनी हे आंदोलन सुरू केलंय.
हॅलो हॅलो, आवाज येत नाही रे.
मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मंदार.
हॅलो नम्रता, एरवी ज्या वग आणि गवळणी आपल्याला रंगमंचावरती ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात, त्यांचं सादरीकरण पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आहे. या तमाशा कलावंतांच्या अनेक मागण्या आहेत. खास करून लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये या तमाशा कलावंतांवरती जी परिस्थिती ओढावली त्यातून हे अजूनही बाहेर पडलेले नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांना परवानगी देण्यात आलेली असली लॉकडाऊन नंतर पुन्हा सुरू होण्याची, तरी अजूनही तमाशाला मात्र परवानगी देण्यात आलेली नाही. आपण पाहिलं दोन दिवसांपूर्वी पुण्यात लावणीचे कार्यक्रम सुरू झाले, परंतु तमाशाला मात्र परवानगी अजूनही देण्यात आलेली नाही. आणि त्या निषेधार्थ हे तमाशा कलावंत तमाशा परिषद पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचून या त्यांच्या पद्धतीने हे आंदोलन करतायत. तमाशा कलावंतांनी या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच फेर धरलाय. घुंगरांच्या तालावरती पखवाज आणि ढोलकीच्या निनादामध्ये त्यांचं आंदोलन चालू आहे. या आंदोलन आंदोलनाच्या आयोजकांशी आपण बोलूयात. तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या आता लॉकडाऊन मध्ये बंद असणारा तमाशा चालू झाला पाहिजे. अनुदान पॅकेज दोन हजारच्या आड धर्तीवर ते चालू झालं पाहिजे आणि लोक कलावंताला पाच हजार रुपये मिळाले पाहिजेत. अठरा अठ्ठावीस कोटीचा प्रस्ताव सांस्कृतिक विभागाने दिलेला आहे.
असे किती लोक कलावंत आहेत महाराष्ट्रामध्ये ज्यांच्यासाठी तुम्ही मागणी करतात?
दोन लाख चौसष्ट हजार कलावंत तमाशा कलाकार आहेत आणि त्यांच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री, माजी मुख्यमंत्री हे जोपर्यंत आमची दखल घेत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आम्ही आणि आविष्कारमुळे ही सगळी या ठिकाणी बसणार आहे.
तर आमरण उपोषण करायचा निर्णय तुम्ही घेतलाय.
घेतलेला आहे. आमरण उपोषण करायचा निर्णय घेतलाय आणि रोज या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यातल्या तमाशाचं सादरीकरण इथं होणार आहे. आम्हाला निर्णय घेत नाही तर आम्ही इथून उठणार नाही. हा आमचा ठोस निर्णय, ठोक निर्णय आमचा.
तर दररोज या ठिकाणी वेगवेगळे कलावंत येऊन त्यांच्या कला साजऱ्या करतील. अ, हे जे आठ नऊ महिने होते लॉकडाऊनचे, तर तुम्ही कशी परिस्थिती हाताळली, काय करत होता तुम्ही पोटा पाण्यासाठी?
काहीच नाही, काही ऑप्शन नाही सर, ऑप्शनच नाहीये पोटा पाण्यासाठी, म्हणून सरकार दरबारी भांडण्यासाठी आलो आहेत. काहीतरी सरकारने दहा महिन्यापासून.
दहा महिन्यापासून आम्ही उपासमारीची वेळ आली.
तर आपण पाहिलं लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये यांना उपजीविकेचं कोणतंही साधन नव्हतं आणि त्यामुळं त्याची नुकसान भरपाई एका पॅकेजच्या स्वरूपात मिळावी, लावणीचे कार्यक्रम सुरू करण्यास परवानगी मिळावी, या दोन प्रमुख मागण्यांसाठी इथं हे अनोखं आंदोलन होत आहे. नम्रता.
अगदी खरं आहे मंदार, महाराष्ट्राच्या लोककलेमधले तमाशा कलाकार हे एक मोठा हिस्सा आहेत आणि त्यांच्या परिस्थितीपायी त्यांचा हा आक्रोश आता सरकार दरबारी पोहोचणार आहे का हे आपल्याला पाहावं लागेल. मंदार, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.